इतकी वर्ष लोटली तरी जखमा अजून ताज्याच आहेत. आग देऊन कोठून राहिलेल्या संवेदनाही माझ्याच आहेत. आता आता कुठे मला थोडं थोडं जाणवू लागलंय. आता आता कुठे माझं डोळ्यातलं पाणी आटू लागलंय. क्षितिज खूप दूर आहे, आत्ताशी पाऊल पडू पाहतोय. दिवस व्हायला अवकाश आहे, आत्ताशी अंधार मिटू पाहतोय. होईल होईल म्हणता म्हणता होईल सुद्धा ठीक सारं, वाहील वाहील म्हणता म्हणता वाहील सुद्धा यशाचं वारं. मात्र तरीही सारं विसरून काही चालणार नाही, मात्र तरीही सारं विसरून काही चालणार नाही. जखम ताजीच ठेवावी लागेल, नाहीतर लढता येणार नाही. जखम ताजीच ठेवावी लागेल, नाहीतर लढता येणार नाही. अखंड हिंदुस्थानातील बैलगाडी क्षेत्राला प्रथमतः या महबूबचा सलाम आणि नमस्कार. मंडळी, मी महबूब बोलतोय, तुमच्या सगळ्यांचा लाडका राधे एंटरप्राइजेस चिरले व कानाशेठ पाटील सरपंच ग्रुप नौपाडा यांचा लाडका महबूब बोलतोय. मंडळी, आयुष्य एवढं संघर्षमय होतं ना, ही संघर्ष गाथा ऐकता ऐकता तुमच्या डोळ्यातून देखील धारा वाहू लागतील. आणि आज ही संघर्ष गाथा आता तुमच्या समोर मांडतोय, नक्की ऐका. आता माझं वय 11 वर्ष आहे. वयाच्या 11व्या वर्षी नुसता संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष. जिकडं बघावा तिकडं संघर्षच. विजय माने ओझर्डे येथून शर्यत प्रवास सुरू झाला आणि तो प्रवास राधे एंटरप्राइजेस कानाशेठ पाटील मुंबई इथपर्यंत येऊन थांबला. थांबला तसा म्हणता येणार नाही, अजूनही तसाच चालू आहे. या सगळ्या प्रवासात खूप काही अडचणी आल्या आणि अडचणींवर मात करत तुमचा महबूब या संकटांसमोर असा डोंगरासारखा उभा राहिलाय, हे आज मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं बोलत आहे. या सगळ्यात दोन ठिकाणी मी कायम असायचो, एक मुंबईला आणि एक घाटावर. घाटावरचा तडसर गावचा गोट्या भाऊ आजही मला का जीवलग आहे ते देखील सांगतो. उभ्या पावसात चिखलात गुडघ्यापर्यंत पाय रवायचे. रात्रीचा अंधारचं कसलाही विचार न करता तो माझ्यासाठी चारा आणायचा. तसा माझा सगळा प्रवास बंदीच्या काळातच गेला. पळण्याची जी ऐन उमेद होती ती सगळी बंदीतच गेली. तसा मी आधी पब्लिकनं सुद्धा पळायचो, पण बिनजोडच्या खेळात डावा खांदा आतून पळायची सवय लागली आणि लागलेली सवय परत काय मोडलीच नाही. बैलगाडी क्षेत्रात सगळ्यात सगळ्यात महत्वाचा जो तो प्रसंग सांगायचा म्हणला तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या मोठ्या नंदींच्या गळ्यात पळालो. आता मला सांगता येणार नाही एवढं काय ते माझं मोठं मोठं पैरं असायचं, पण खरंच त्या सगळ्या जीवलगांचं मनापासून आभार मानावंसं वाटतं. ते होते म्हणून हा महबूब आज नावारूपाला आला. ते म्हणतात ना की जसा आनंद फार काळ टिकू शकत नाही, आजही अगदी तसंच झालं. नियतीने खेळलेली चाल ही बुद्धिबळाच्या वजिरासारखी असते, म्हणून कितीही मोठा माणूस असला ना तरी त्याला अक्षरशः गुडघे टेकायला भाग पाडते. अगदी तसंच नियतीने मला गुडघे टेकायला भाग पाडले. माझ्या आयुष्यातील तो जीवन मरणाचा संघर्ष चालू झाला. अहो, तसा हा संघर्ष तुम्हाला अनुक्रमे सांगावासा वाटतो.
2016 सालची ती गोष्ट. संध्याकाळची वेळ होती. काही कळायच्या आतच माझी मान वाकडी झाली. एक पाय निकामी झाल्यासारखं वाटायला लागलं. डॉक्टर आले, सगळं काही निदान झालं आणि महबूबला लखवा मारलाय असं त्यांनी माझ्या मालकाला सांगितलं. असं वाटलं आपलं आयुष्य आता एवढंच आहे. मालकाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. तसा महबूब सुद्धा रडतोय. जे काय खायचो ते सगळं तोंडातून बाहेर निघायचं. हातपाय तर कापायचेच. त्या मृत्यूच्या यातना सहन करताना मी देवाला म्हणायचो, देवा एकदाचा काय तो जीव काढून घे या देहातून, पण एवढा त्रास नको रे देव, एवढा त्रास नको देव. त्यावेळी परील हॉस्पिटलमध्ये 8 दिवस ऍडमिट होतो. जीवन मरणाच्या संघर्षात मी मात्र आशा सोडलीच होती. पण माझा मालक आणि त्याचे सगळे सहकारी, त्यांचे सगळे सवंगडी छातीची ढाल करून माझ्या सोबोवताली उभे असायचे. सगळे मला नेहमी म्हणायचे, अरे तुला काय होणार नाही रे, काळजीच करू नकोस, तू काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहे. त्यावेळी मग मी 2 घास खायचो. 2017 साली अखेर लकव्यासारख्या गंभीर आजारावर सुद्धा मात करून मी पुन्हा सज्ज झालो. फेरे चालू झाले. हळूहळू पहिल्यासारखा पळायला लागलो. पुन्हा मुंबईचा सीझन पळालो, पूर्ण सीझन पळालो. पण आयुष्याच्या वाटेवर अडचणी जशा बांधून ठेवाव्या अशा माझ्या ठेवल्यासारख्या पाठलागच सोडत नव्हत्या. परत मला लंपीसारखा आजार बिलगला. त्यावेळी हरियाणा या भागात फक्त बातम्या दिसायच्या. एवढी जनावरं मेली, तेवढी जनावरं दगावली, अशा बातम्या आणि अफवा उठायच्या. आता तर जगायची आशाच सोडून दिली. पण जसं म्हणतात ना की देव तो आहे, तो सगळं बघतो, तो सगळं काही जाणतो, देव आपली साथ कधीच सोडत नाही. अगदी तसंच काहीसं झालं. देवा खंडोबाच्या आशीर्वादानं एक देवदूत डॉक्टर सतीश म्हात्रे यांची साथ आणि सावली माझ्या सोबत होती. आणि एवढ्या मोठ्या आजारातून सुद्धा मी बाहेर पडलो. इथंही मला जीवन मृत्यूच्या संघर्षातून जीवनदान मिळालं होतं. लंपीसारख्या आजारातून उठून पुन्हा अगदी तसंच परत जणू काय या सगळ्याची सवयच झाली हो, सवयच झाली. तसं तर मी पूर्ण खचूनच गेलो होतो, पण सभोवतालचे सगळे सवंगडी, माझ्यासोबत असणारे महादेवाचे नंदी यांनी मात्र मला डगमगून दिलं नाही. कसा तरी स्वतःला सावरतच होतो, तेवढ्यात अजून एक संकट माझ्या वाटेल आलं. आयुष्यातलं तिसरं सगळ्यात मोठं संकट. जणू काय हे संकट माझ्या पाचवीला पुजल्यासारखी पुन्हा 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 मला बिलगत होती. पुन्हा मी लाळीच्या आजारात सापडलो. जे जे शेतकरी माझा व्हिडिओ बघतायत ना त्या सगळ्यांनाच माहिती आहे की लाळीचा आजार किती भयानक आहे. जिभेला असे फोड आले होते, अक्षरशः जिभेचे तुकडे तुकडे पडले होते. तोंडातून नुसती लाळ बाहेर पडायची, पायाच्या नखीतून पाणी वाहू लागायचं. हा सगळा होणारा त्रास एवढा सहनशक्तीच्या पलीकडचा होता. त्या श्वासाला सुद्धा म्हणायचो, आता तू तरी थांब रे, माझी परीक्षा घेऊ नको, तू तरी थांब.
एकदाच मोकळं कर या देहाला. नंतर लाळ आणि माझा संघर्ष हा 6 महिने असाच चालू राहिला. त्यातून बरा झालो, पण उभं राहिला आणि पुन्हा मैदानात सज्ज व्हायला बराच वेळ लागला. 2020 साल उलटलं आणि 21 साली माझ्या आयुष्याचा सोनं होणारा सोन्याचा दिवस. जसं मी तुम्हाला सांगितलं, आयुष्यात योग्य जोडीदार भेटणं खूप महत्वाचं असतं, तसं मला वेळोवेळी योग्य जोडीदार भेटत गेले आणि तुमचा लाडका महबूब सबंध हिंदुस्थानभर गाजला, सबंध महाराष्ट्रभर गाजला, सबंध बिनजोड क्षेत्रामध्ये गाजला. त्याच्यातलाच एक माझा जीवलग, माझा जीवलग मित्र, माझं काळीज, तू माझा ऐतिहासिक पैरा म्हणावा लागेल. बैलगाडा शर्यत बंदीचा काळ होता. अजूनही ती गोष्ट आठवली ना अंगावरून नुसता काटा उभा राहतो, नुसता काटा उभा राहतो. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. एकेकाळी विरोधात पळणारे आम्ही त्यावेळी एकत्र पळणार होतो. तो पैरा म्हणजे हिंदुस्थानचा लाडका पब्लिकचा बेताज बादशाह मथुर. नंतर हा पैरा म्हणजे आम्ही दोघांनी एकमेकांना केलेला परिस्पर्श होता. परीस म्हणजे एक असं रत्न असतं जे दगडालाही स्पर्श केल्यावर त्याच्या सोनं करायची ताकद ठेवतं. आम्ही दोघंही अगदी खूप गाजलो. महाराष्ट्राची लाडकी जोडी असा किताब आम्हाला मिळाला. अजून आयुष्यात काय पाहिजे मंडळी, काय पाहिजे अजून या आयुष्यात? सबंध महाराष्ट्राभर मथुर आणि महबूब ही जोडी गाजायला लागली आणि आता असं वाटलं की महबूबच्या आयुष्याचं सार्थक झालं. एवढ्या आजारपणातून उठलो आणि खरंच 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 माझ्या आयुष्याचं सार्थक झालं, सार्थक झालं. जो जीवलग ज्याने मला कायम जिकरीनं साथ दिली तोच माझा जीवलग. तिथून पुढे माझ्या प्रत्येक चांगल्या वाईट वेळेत माझ्या सोबत उभा राहिला आणि सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेमाने आणि श्री खंडोबा आई एकविरेच्या आशीर्वादाने सलग 3 वर्ष आमची गाडी अपराजित राहिली. तिथून पुढं महबूब स्टार झाला. इथून पुढे सोशल मीडियाने आमची जोडी चांगलीच उचलून धरली आणि लोकांनी हिंदुस्थानाचा लाडका वेल फिनिशर अशी पदवी मला दिली. नंतर बोनुलीच्या मैदानात पेऱ्याला गेलो होतो. तिथं शेजारच्या गाडीचं चाक माझ्या गाडीवर आदळलं आणि तिथं मला जब्बर दुखापत झाली. पुन्हा एकदा माझ्या पायाला जोरदार दुखापत झाली. नंतर तिथून पुढे 6 महिने उभा राहिलो, पायाचं ऑपरेशन झालं आणि पुन्हा एकदा महबूब मैदान गाजवण्यासाठी सज्ज होऊ लागला. पण तो पाय काय आता साथ देत नव्हता. जसं जीवाच्या जोरावर मी पळतच होतो. अहो तसं सांगायला गेलं तर बरेच प्रसंग झाले हो. प्रत्येक वेळा काही ना काहीतरी मार्ग निघतच होता आणि महबूब त्या अडचणीतनं बाहेर पडतच होता. याचं कारण फक्त आणि फक्त माझ्या मालकाने आणि जीवलगांनी घेतलेली मेहनत, मात्र डॉक्टरांची ट्रीटमेंट, या सगळ्यामुळे महबूब आजही खंबीरपणे तुमच्या सोबत उभा आहे आणि इथून पुढेही राहील. परत हा शर्यत प्रवास एकदम सुरळीत चालू झाला. माणसाला आणि जनावरांना कसल्या प्रकारचं काम करायचं म्हणले की त्यांची इंद्रिय शाबूत लागतात आणि त्यात सगळ्यात महत्वाचा इंद्रिय म्हणजे आपला कान. आणि बरोबर मलाही त्याच इंद्रियाचा त्रास झाला, कानाचा त्रास. एका प्रसंगात पुन्हा एकदा कानाला जबरदस्त दुखापत झाली आणि कानाचा पडदा फाटला. त्यातून सतत पाणी येऊ लागलं. तिथं डॉक्टर साहेबांनी माझी साथ काही सोडली नाही.
त्यातून पण उभा राहिला तुमचा महबूब, त्यातून पण उभा राहिला. थोडस मैदानाबद्दल सांगतो. तीन फेऱ्याचं मैदान, रुस्तम हिंद केसरी मैदान पळायला गेलो. तिथं गाडी सगळ्यात पुढे पळून सुद्धा लॉबी फॉल झाली. तिथं पण मी, माझा मालक, माझा सहकारी, आम्ही सगळे नाराज झालो. आतापर्यंत तीन फेऱ्याच्या मैदानात फक्त एकदाच गुलाल घेतला होता. पण बिनजोड मध्ये मलाही सांगता येत नाही एवढ्या बिनजोड मी खेळलो. या सगळ्या तुमच्या सगळ्या मित्र वर्गाचं आणि चाहते वर्गाचं भरपूर प्रेम मिळालं. हे झालं चाहते वर्गाचं आणि मित्र वर्गाचं. काय नावं मी तुम्हाला आता अशी सांगणार आहे जी नावं या महबूबच्या काळजावर कोरलेली आहेत. ज्ञानेश्वर ठाकूर, दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, राहुलभाई पाटील अडवली कल्याण आणि सबंध सरपंच ग्रुप नौपाडा या सगळ्यांची मोलाची साथ आणि सोबत मला कायम मिळाली. तसेच घाटावरची माझी जीवलग मंडळी यांचा सुद्धा नावाचा उल्लेख करेल, कारण आज महबूब उभा आहे ना, त्याच्या माग गणपा भाऊ, गोट्या भाऊ, समीर भैया इस्लामपूर यांचं विशेष श्रेय आहे. मी पुढे पळेन किंवा थांबेन मलाही माहित नाही, पण माझ्या माघारी अजून एक वाघ तयार केलाय. मेहरबान नाव आहे त्याचं. तो नक्कीच आपल्या सगळ्यांचं नाव गाजवेल अशी आशा आहे आणि त्याला सुद्धा शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. महबूब इथून पुढेही पळेल ना, तो तुमच्या सगळ्या चाहत्या वर्गांच्या, सगळ्या चाहत्या वर्गांच्या आनंदासाठी पळेल. तुमचा लाडका महबूब बोलतोय फक्त.